नमस्कार मित्रांनो, भाजपाच्या संकटमोचकांनी शिंदे अजितदादा गटाचं टेन्शन वाढवलं, केलं मोठं वक्तव्य. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. पुढील काही महिन्याभरामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ शकतात. लवकरच या निवडणुकाबाबत निवडणूक आयोगाकडून घोषणा होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आता घडामोडींना वेग आला आहे आणि तो आपण सविस्तर बघूया. महायुती आणि महाविकास आघाडीमधील सर्वच घटक पक्षांनी आपापल्या स्तरावर निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत. याला अगदी दुसरी जागा अपवाद असू शकते, तिथे मैत्रीपूर्ण लढत होईल. मात्र आमच्यासाठी पहिला पर्याय म्हणजेच महायुतीच आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी स्पष्ट केलं होतं. मात्र आता दुसरीकडे भाजपचे संकटमोचक अशी वेगळी असलेले मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकमध्ये बोलताना महापालिका निवडणुकीबाबत मोठं विधान केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. नेमकी काय म्हणाले गिरीश महाजन याकडे आपण थोडं लक्ष देऊया. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुती म्हणूनच लढल्या जाणार असल्याचे अनेक नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. या संदर्भात बोलताना गिरीश महाजन यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. आम्ही महायुती म्हणूनच लढणार, पण युती झाली तर नाशिकमध्ये 100 पार नाही झाले तर, असं यावेळी गिरीश महाजन यांनी म्हटलंय. गिरीश महाजन यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलाय. त्यामुळे आता राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटात टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान पुढे बोलताना मी भाजपात सगळ्यात सिनियर आहे, सगळ्यात जास्त वेळेला निवडून आलो आहे, मी पण साधा कार्यकर्ता होतो, असं यावेळी गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. दरम्यान एकीकडे महायुतीमधील घटक पक्षांकडून स्थानिक स्वराज्य संस्था या महायुती म्हणूनच लढण्याचे संकेत मिळत आहेत. मात्र दुसरीकडे या निवडणुकाबाबत महाविकास आघाडीचे चित्र अजूनही स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे महाविकास आघाडी आणि निवडणुका कशा लढणार याबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता या निवडणुका प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.